Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, मोठा असेल पण तो मजबूत आहे, बोर्डीकरवर प्रेम करणार आहे. त्या त्या सगळ्या कार्यकर्त्याचा आणि सहकार्याचा त्या त्या सहकार्याचा त्या सहकार्याच्या ताकदीमुळं आजचा निर्णय हा तुम्हाला आम्हाला पाहायला गेला. आणि तो विश्वास तो विश्वास मला पहिल्यापासून, मी राजकारण केले आजपर्यंत, त्या गावातल्या सहकार्याला, त्या गावातल्या छोट्या माणसाला कधी समोर यायची आशा झाली नाही. क्या बोला, उसको कभी लोगों के सामने आने की जरूरत नहीं गिरी, लेकिन वो अपना अपना किल्ला बाजी प्रभू सरकार लढविला आणि आजचा निर्णय तुम्हाला आम्हाला पाहिजे. आता कोणत्या शब्दामध्ये जिंतूर तालुक्याच्या मतदारांचे मी आभार मानावे. नव्वद पासून आजपर्यंत सतत प्रेम करणारा हा तालुका बोर्डीकर परिवारावर चुकलं असेल एखाद्या वेळेस आमचं, पण वेळेवर माफ करण्याचं दानत याच आमच्या मतदार बंधूमध्ये आहे. हे आम्हाला आजच्या वेळेस बरंच काही बोलण्याजोगं आहे, बरंच काही बोलण्याजोगं आहे, पण आता राजकारणाची स्ट्रॅटेजी बदलण्याची वेळ आलेली आहे, एवढं सांगतोय मी. आणि या स्ट्रॅटेजीमध्ये पहिला बोर्डीकर तुम्हाला दिसेल. फार मोठं अंतकरण केलं आम्ही, नाही त्या लोकांकडे दुर्लक्ष केलं, पण लोकांच्या ज्या सवयी आहेत त्या सवयी काही बंद होण्याचं काही दिसत नाही. म्हणून जसं वागाल तसं वागण्याचं सूत्र यापुढं बोर्डीकर स्वीकारील हे तुम्हाला सांगतो.
लय मोठा राजू, लय मोठं लोकांनी केलं, फार मोठं वैभव दिलं. इतिहासामध्ये पंचवीस वर्ष मी आमदार, पहिली वेळ आणि दुसऱ्यांदा सुद्धा दिदीला निवडून दिले. यापेक्षा यापेक्षा दुसरं काय लागतंय मला? मी सांगितलं त्या दिवशी किंवा मला बहात्तर वर्ष होत आहेत, बहात्तर वर्ष. आता काही अपेक्षा राहिली नाही मला, पण नाव नाव अरे तुमच्या सेवेसाठी म्हणून सांगितलं, तुमच्या सेवेसाठी मुलगा नाही तरी मुलीला पुढे केलं हे जनता. आणि मला मला जाणीव आहे की माझ्या कामापेक्षाही आपली दिदी बहादर निघाली, बहादर. आणि सुरेश भाऊ काय सांगतायत, तेच साक्षीदार आहेत, तेच निरोप घेऊन आले. पण परिस्थिती मागच्या वेळेसची हट्ट करण्याची नव्हती. काय हट्ट करण्याची नव्हती. आता मात्र सुरेश आपल्याला हट्ट केल्याशिवाय थांबायचं नाही. आणि जे काय अपेक्षा तुझी आहे, ए जी काय अपेक्षा आहे ती तेवढीच अपेक्षा, तेवढीच अपेक्षा माझी राहिली. मी काही काही वेळेस बोलून सुद्धा दाखवलं आणि सगळं दिलं. पंचवीस वर्ष आमदार राहिलो, एक एक वर्ष एक एक टर्म निवडून आलेले लोक मंत्री झाले. आणि आता मला ती इच्छा प्रगट झाली आणि ती इच्छा तुमची आमदार, तुमची बहीण, तुमची मुलगी त्या रूपाने पूर्ण होईल हा विश्वास मला आहे, हा विश्वास मला आहे. काय नाही करायचं दिदीला, प्रत्येक गोष्टी केल्या, लेकिन हाजी साहब, सय्यद भैया, सय्यदजी, सय्यद म्हणजे आमचा पुराणा लक्ष्मीकांतराव चाठणकडे ते असायचे, आमचे वडिलाचे दोघांचे दोस्ताला. अभी थोड़ा समझाओ लोगों को, आप बहुत हुआ, आप बहुत हुआ, कितने दिन तक दूर रहते हो और तुमने कितनी भी नफरत किया तो भी मैंने कभी आपसे नफरत नहीं की, ये समझ लो पहले. अगर नफरत होती थी तो जिंतूर शहर इतना सुकून से रहता नहीं था.
मुझे ये उससे प्रार्थना करता हूं मैं कि अभी तुम्हारा हमारा मिलाप जल्द से जल्द होना जरूरी है. और तुम्हें देखे, कैसी भी सिचुएशन आने दो, कैसा ही माहौल बनने दो, बोर्डीकर कहां से भी कूदी मारेगा तो सामने पलटे ही मारेगा. आज पूरा महाराष्ट्र महाराष्ट्र में अलग अलग तरीके से फतवे निकले, लेकिन गवर्नमेंट भारतीय जनता पक्ष का ही बनना है. अरे श्री राम, वो राम का आशीर्वाद है. एक चांगली चांगली बैठक घेऊ शिवाजीराव. चांगल्या वेळेस मी बोलतोय, कारण मागच्या वेळेस आमच्या ताई पडल्या होत्या, लक्षात घ्या, पंकजा ताई, म्हणून आम्ही निवडणूक टाळली नाही. हा संबंध आहे, ते संबंध जपावं लागतंय अशोक. काय हे संबंध जपावं लागते, भावनेत जाऊन चालत नाही. अरे मराठ्याचे मत जर पाहिले, सेलू आल्यामुळं मराठा वाढला, नाही तर वीस पंचवीस हजाराच्या मराठा मतदारावर या तालुक्यातल्या जनतेने पंचवीस वर्ष आमदार केले. त्याच त्याचं किती ऋण असेल आमच्यावर. आणि हे लोक सांगतात की जानकर साहेबाच्या वेळेस विरोध केलाय. बोर्डीकर एक बापाची अवलाद आहे, दोन बापाची अवलाद नाही. एकदा ठरवलंय त्याच्यात बदल कधीच करत नाही. मग फायदा हो का तोटा हो हे कधी मागे पुढे पाहिलं नाही. म्हणून असे बोलणारे लोक, अरे त्या जानकरला तर तोडून खाल्लं यांनी समोरच्यानी. आणि या मारुतीच्या समोर सांग म्हणा कोण कोण किती किती पैसे घेतले. बोर्डीकरला तर बोर्डीकरला झळ लावली, झळ बोर्डीकरला झळ लावली. या तालुक्यामध्ये पैशासाठी कधी लाचार कोणालाही होऊ दिलं नाही. जो आला त्याला मदत केली. आणि मग मी मागायचा प्रश्न येतो कुठं? आणि म्हणून त्या लोकांनी जी अफवा केली त्या अफवा अफवेला सुद्धा माझ्या ओबीसी बांधवांनी चपराक दिली, चपराक दिली. बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता आमदाराला बोलावं लागेल.
मी जरी मी जरी मी जरी आमदाराचा बाप असेल, मी माझी आहे माझी, त्या आजी आहेत त्या आजी आहेत. आणि मान मान सन्मान जो असतो, मला तुम्हाला तुम्हाला मला हे फार, पण माझं असं म्हणणं आहे की गेल्या वेळेस सुद्धा आणि आणि आणखी सांगतो आणखी सांगतो जो मान, जो अधिकार, काय म्हणतो, जो बरोबरीनं, बरोबरी म्हणण्यापेक्षा बरोबरीचा पुढे नेऊन घातला असे सेलूकर सेलूकर आज घ्यायला आले मिरवणुकीसाठी डॉक्टर रोडगे साहेब. आणि मग आता इथली सभा करून तिथे आणि आपलं सगळं स्वप्न पूर्ण व्हायसाठी मुंबईत जाऊन तुला बसावं लागेल ना. आणि म्हणून वेळ एवढाच घेतो. पुन्हा एकदा बोर्डीकर कुटुंबाच्या परिवाराने आपल्या सेवेमध्ये कुठे कमी पडू दिली नाही. आणि मारुतीचा मारुती गाया इथं बाजूला आहे, त्यांच्या समोर शपथ घेऊन सांगतो, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला केव्हाही बोर्डीकर अर्ध्या रात्री त्यासाठी उभा आहे. जे ज्या ज्या अडचणी तुम्ही येताल त्या अडचणी पूर्ण करण्याचं सामर्थ्य तुमच्याचमुळे मिळाले, ते त्याचा निश्चित आजपर्यंत जसा तुम्हाला पाझर दिलाय त्या पाझरात कधीही कमी पडू देणार नाही. एवढी विनंती आहे की आता पुढे हे बस झालं, आता बस झालं इकडे तिकडे करणं. त्या बोला सांगितलं बरोबर आहे का? आता त्याला विचार करा आणि आता जवळ यायचं पहा, निवडणुकीच्या तोंडावर जवळ येऊन चालत नाही. आणि यायचं असेल, राहायचं असेल, पुन्हा एक शब्द बोलायचा राहिलाय. अरे कुठे गेलात तुम्ही, कुठे तुम्ही गेलात, नाराजी नाही. मी तर सांगितलं होतं, काय सांगितलं होतं तुम्हाला, जसं रिटायर झाल्यावर संडास देतात तसं पुरणाची पोळी ज्याला काही चालत असेल त्याची दावत दिली आणि हार घालून काढून देतो मला, पण जा बापा लवकर. हे बोललो, हे बोललो मी बैठकीमध्ये बोललो की माझ्या लक्षात घ्या, इथंच हुटवाळू लागले. अरे तुमची किती झेप आहे, सरड्याची झाव कुप्पाटी करा.
आणि ती जाणीव होती ना मला, म्हणून मी सांगितलं की माझा जो कार्यकर्ता लहान असेल पण त्या गावामध्ये तो किल्ला लढवायसाठी सक्षम आहे, हे मला माहित होता, हे मला माहित होता, म्हणून मी कोणाची पर्वा केली नाही. आणि त्या कार्यकर्त्याला पुन्हा त्रिवार वंदन करतो, त्रिवार दंडवत घालतो. मला पाया पडायला सुद्धा लाज नाही, कारण एवढा मान सन्मान दिलाय, तुमच्यासाठी वाटेल ते करण्याचा शब्द या सभेमध्ये, या आभार सभेमध्ये देतो. आणि मी इथं थांबतो. तो आपल्या आमदार साहेबांनी दोन शब्द बोलवावे आणि सेलूकडे प्रयाण करावा.
सगळ्यांचे मनापासून आभार.
आता आपल्या लोकप्रिय आमदार बोलणार आहे, सगळ्यांनी बसून घ्या. आपल्याला दीदीला ऐकायचंय. तुमच्या आशीर्वादाने दीदी दुसऱ्यांदा आमदार झाल्या, आता लाल दिवा आणायचा. बोला दीदी.
जरी मी दुसऱ्यांदा आमदार झाली तरी आपल्यासाठी आपले आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेबच आहेत आणि ते कायम राहणार आहेत. आणि आज माझ्या ह्या यशाचं सगळं क्रेडिट हे माझ्या मतदार बंधू भगिनी, लाडक्या बहिणी, खास करून सेलूकर, माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर साहेब, माझे काका गंगाधरराव बोर्डीकर साहेब, सुरेश भाऊ ज्यांनी हे जे काही मनामध्ये विष पेलवायचं काम काही लोकांनी केलं होतं ते पुसून काढण्यासाठी मेहनत केली. सगळे माझे बाबांचे पाठीराखे जे पहिल्या निवडणुकीपासून आज तागायत बाबांसोबत आहे, त्या सगळ्यांच्या आशीर्वाद, त्या सगळ्यांनी मनापासून जे मेहनत केली, मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानते. आणि मला नेहमी बाबा एकच सांगतात की माझी लोक तुझ्याकडून काही अपेक्षा करणार नाही, फक्त योग्य मान सन्मान त्यांचा नेहमी तू कर. आणि मी प्रयत्न करीन की तुम्ही मला दुसऱ्यांदा आमदार बनवून जे प्रेम, जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो कधीच कमी होऊ देणार नाही. काय म्हणत होते हे लोक की माझ्या बाबाचं वय झालं, मी महिला आहे. त्यांना सांगू इच्छिते की मी रामप्रसाद बोर्डीकर साहेबांची लेक आहे. त्यांचा आशीर्वाद, गंगाधरराव बोर्डीकर.
साहेबांचा आशीर्वाद आणि या जमलेल्या सगळ्या माझ्या प्रामाणिक सच्चा भावांचा विश्वास माझ्यासोबत आहे. कशालाही डगमगणार नाही. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुमचे कारनामे आता बंद करा, नाहीतर ही पण बोर्डीकरची लेक आहे, तशाच तसं उत्तर द्यायला कुठे कमी पडणार नाही. आज भुऱ्या बिऱ्यासारखे चिचोरे चाळे त्यांना शोभतात, आपल्याला शोभत नाही. ताठ मनाने नेहमी बोर्डीकर वागलेत आणि त्याच पद्धतीने वागणार. सोबत राहून पण बऱ्याच लोकांनी काही कारनाम्या केलेल्या आहेत, त्या सुद्धा आमच्या लक्षात आहे, पण यापुढे तशा खपून घेतल्या जाणार नाही. कारण ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करत आली आहे पाच वर्ष, कारण प्रत्येक वेळी तुम्ही दिलेल्या दाखवलेल्या विश्वासाची जाणीव डोक्यामध्ये ठेवली आणि माझ्याच्यानी कुठं कमी पडू नये, माझ्याच्यानी काही चूक होऊ नये, हेच नेहमी मी माझ्या मनामध्ये ठेवलं आणि तसाच प्रयत्न केला. बाबांनी पण बोलले, मी पण मुस्लिम भावा बहिणीला विचारते, मी कुठं कमी पडले, कधी द्वेष केला? पण एका बहिणीने एवढं मनापासून तुमच्यासाठी सगळं करण्याचा प्रयत्न केला, कुठला काही भेदभाव केला नाही, तरी देखील आजचा जो निकाल तो मला दुःख देणार आहे. आज सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचा मी मनापासून आभार मानते की त्यांनी जीवाचं रान केलं आणि ह्या विरोधकांच्या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याच्या कारस्थानाला खोडून काढलं आणि खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रभरा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं भाजपाचं भगवत सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे. कारण नेहमी सत्याचा विजय होत असतो आणि आपल्या सगळ्यांना आजच्या ह्या विजयी रॅलीमध्ये शब्द देते की तुम्हाला कधीही कमी लेख लेखणार नाही, तुम्हाला कधी असं वाटू देणार नाही की आपण दीदीला आमदार केली आणि चूक केली. प्रत्येक वेळी तुमच्या अपेक्षेच्या जास्त काम करून तुम्हा सगळ्यांचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल, हा शब्द तुम्हाला इथं देते. आणि जो मान सन्मान आपण बोर्डीकर परिवाराला देत आला आहात त्याची जाणीव मनामध्ये ठेवत प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक पाठीराख्याला कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे मान सन्मान देण्यामध्ये कुठंच कमी पडणार नाही, हा शब्द आज तुम्हा सगळ्यांना देते. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम.
माझ्या तोंडातून तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट ऐकायची, माझ्या तोंडातून तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट ऐकायची आहे, कोणाला तरी संन्यास घ्यायचा होता की नाही? अरे तू नाही घेतला संन्यास, पण तुला घ्यायला भाग पाडवलं पाडवलं की नाही? आणि हाच विश्वास आणि आम्ही दोघी म्हणजे दीदीच्या पाठी आणि आम्ही दीदीच्या सांगण्यावरून दीदी सोबत आहोत तुमच्या सगळ्या जनतेसाठी. तुमच्यासाठी जर बोर्डीकर परिवार कुठं कमी पडला पडणारच नाही. या पाच वर्षात एक नाही दोन कारखाने केले. हा आता डबल संन्यास झाला दोन वेळेस, डबल संन्यास दोन हजार एकोणीस ला झाला, आता दोन हजार चोवीस ला पण झाला की नाही? आणि हा सगळा तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही तुमच्या सगळ्यांच्या, तुम्ही जेवढं काही आमच्यावरती प्रेम करताय, जेवढं आम्हाला चाळीस वर्षापासून लहानाचे मोठे होईपर्यंत तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे त्याला आम्ही सार्थ ठरणार. धन्यवाद.
आपल्या एकदा ऐका ऐका, आपल्या दिदीची आई सुद्धा सिंहाचा वाटा मीनाताईंचा. जोरदार टाळ्या वाजवा मीनाताईसाठी.
स- इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बांधवांना, बहिणींना आणि मातांना माझा नमस्कार. इतके वर्ष झाले तुम्ही सर्वांनी पहिले आमच्या बाबांवरती आणि आता दिदींवरती इतकं प्रेम दाखवलं आहे. तुमचा हे प्रेम, तुमचा हे विश्वास आम्ही कधीच विसरू शकणार नाही. तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद.
माता भगिनी आणि उपस्थित मतदार राजा यांचे मी जाहीर आभार मानतो. जय हिंद. भारत माता की, भारत माता की.
आशीर्वाद तर पुरीला कायमचाच आहे, पण जिंतूर तालुक्याच्या मतदारांनी जो आशीर्वाद कायमस्वरूपी बोर्डीकर परिवारावर ठेवला आहे त्याबद्दल मी जिंतूर तालुक्यातल्या आम जनतेचे, सबळ मराठा समाजाने सुद्धा ज्या पद्धतीनं काळजी घेतली त्या सर्वांचे मग तो ओबीसी असेल, मतदारसंघातल्या प्रत्येक जातीच्या सर्वसामान्य मतदारांनी जी मदत झाली त्या सर्वांचे, त्यांचे तर ज्यांनी केली त्यांचे ते आभार आहेच आहेत, पण ज्यांनी नाही केली त्यांनीसुद्धा ज्या पद्धतीनं सहकार्य केलं त्यांचेसुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि असंच प्रेम बोर्डीकर परिवारावर ठेवा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.